नमस्कार मित्रांनो, तर <clears throat> पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये लेकरांनी सांगितले पप्पा काहीतरी खायला घेऊन या गोडधोड. मग त्यांना म्हणलं मी नाही बाबा, मी जाऊ शकत नाही, पाऊस चालू आहे, मोठा मोठा पाऊस चालू आहे म्हणलं, आणि मी काय जाऊ शकत नाही म्हणलं बाहेर. गपचीपच त्यांना न सांगताच मी बाहेर गेलो ऑटो घेऊन. हे बघा, आणि पाऊस चालू आहे आणि त्यांच्यासाठी खायला काय आणले बघा. हे हे बघा, पूर्ण पाऊस चालू आमच्या इथे. हे बघा, तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंट करून सांगा मित्रांनो. चला चला घरी लेकरं काय रिएक्शन करते बघू, गिफ्ट बघू ना. चला बघूया. गौरी गायत्री, मित्रांनो घरी कोणीच नाही. असं वाटतं की त्यांनी त्यांच्या आजीकडे गेलेत. तर जाऊ द्या, काय हरकत नाही. नंतर आता ते मी लपवून ठेवतो, त्याने आल्यानंतर त्यांना दाखवतो मी. मग बघूया रिॲक्शन त्यांचं, लेकराचं बिन बायकोचं बी काय होते काय नाही ते. हां चला. आणि मित्रांनो पाऊस आहे का तुमच्याकडे? कमेंट करून तुम्ही सांगा. बक्कळ असा पाऊस चालू आमच्या इकडे. हा तो रे, ए कुठे गेल तू? हा का आणलं बघू? कुठे गेलास तू? हा तू कुठे गेली गौरी? तुम्हाला काय सांगितलं जाणार ग? काय सांगितलं सणाला? मी तर वाट बघत होतो तुमची लेकरं कुठं आहेत की कुठं आहेत की म्हणून.
गेला होता की
हा कुठे गेलतास रे?
सरप्राईज.
एक तुझ्यासाठी काय आणले बघ एक. अरे बघा बघा काय उकलून बघा बरं काय बघू काय.
थांब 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 गौरी. लाडू,
लाडू आणि
पेढा.
मी मला आणले खायला, तुम्हाला नाही आणले खायला.
चार
नाही ही तर भूत अगोदर आले सोबत.
तीन चार
कोणा कोणाला आवडतंय
काय व्हायच्या?
काय उकलून बघ की काय.
गुलाबजामुन. बालुशाही बालुशाही.
बघा, मी आणून मलाच नाही. हा, आहे का नाही? नको, तुम्ही खावा, तू खा. नको, तू खा, तू खा. बरं खातो, तुम्ही खाऊ पहिले. तू खा, तू खा अगोदर. मला एक तू खा अगोदर. नको, तू खावा. एवढे एक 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 एक. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा,
शेअर करा, शेअर करा,
शेअर करा.
शेअर करा, शेअर करा.
बोला येते का नक्की?
बोलायचं.
चला, बाय.